junnar Ambegaon तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असलेला श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या शेतकी गट ऑफिस घोडेगाव येथे आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी साखर वाटप करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ सभासद काशीनाथ भाऊ काळे, भूजल सर्वेक्षक आनंद बारवे, अमोल काळे, ग्रामपंचायत सदस्य घोडेगाव लक्ष्मण भाऊसाहेब काळे, शिवराम शेठ बेलवरे, बाळासाहेब काळे, सुभाष लोहोट, जालिंदर येवले, शरद पिंगळे ऊस उत्पादक शेतकरी यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सर्व सभासद आणि ऊस उत्पादकांना विनंती आहे की 6 ऑक्टोबरपासून 16 ऑक्टोबर तारखेपर्यंत साखर वाटप गट ऑफिस घोडेगाव येथे चालू राहणार असून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक यशराज अजित काळे यांनी केली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.